नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. लवकरच आपला मराठमोळा सण म्हणजेच गुढीपाडवा येत आहे आणि याच सणाला आपण बाजारातून गुढी वस्त्र खरेदी करत असतो. पण असे हे बाजारातून महागडे गुढी वस्त्र खरेदी न करता आपण घरातच असलेल्या साडीचा वापर करून कशा पद्धतीने गुढी वस्त्र तयार करू शकतो हे मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि ह्याच्यामध्ये मुख्यतः मी तुम्हाला गुढी वस्त्र तयार करण्याचे साडीचा वापर करून 3 प्रकार दाखवणार आहे. सर्वात आधीचा प्रकार तर मी इथं थोडीशी काठपदर साडी घेतलेली आहे, जिचे काठ चांगले आहेत, तर तुम्ही इथं एखाद्या काठपदर ब्लाऊज पीसचा सुद्धा वापर करू शकता. तर इथं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी साडीची मी 4 पदरी घडी करून घेतलेली आहे बघा व्यवस्थित. आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एका हाताने म्हणजे डाव्या हातामध्ये मी अशा प्लेट इथं तयार करून घेतलेल्या आहेत. बोटाच्या सहाय्याने ना एकसारख्या समान आकाराच्या अशा ह्या प्लेट तयार करून घेतलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आणि ह्या दोन्हीही अगदी व्यवस्थित जुळवून आपल्याला इथं सर्व प्लेट अशा जुळवून घ्यायच्या आहेत. आता इथं तुम्ही याला पिनसुद्धा लावू शकता, म्हणजे सेफ्टी पिनसुद्धा लावू शकता. तर मी इथं रबर बँडचा वापर करत आहे आणि रबर बँडने याला 2 वेढे असे मी देऊन घेतलेले आहेत, जेणेकरून ह्या ज्या प्लेट्स आहेत ना ह्या निसटणार नाही, यामधून निघणार नाहीत. तर अशा एका बाजूने छान अशा प्लेट्स पाडून घेतल्यानंतर अशी ही साडी बघू शकता मी इथं व्यवस्थित अशी करून घेणार आहे. आणि वरून आपण ज्या प्लेट पाडल्यात ना अगदी साडीच्या खालच्या बाजूने म्हणजे दुसऱ्या बाजूने बघू शकता, दुसऱ्या काठाच्या बाजूने अगदी व्यवस्थित असे ह्या प्लेट आपण व्यवस्थित करून घेणार आहोत. तर मी इथं सर्व ज्या काही प्लेट्स आहेत ना अगदी व्यवस्थित तंतोतंत अशा जुळवून घेत आहे. छान अशा प्लेट्स अगदी व्यवस्थित येतील अशाही इथं करून घेत आहे मी. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत पाहिला तर नक्कीच तुम्हाला कळेल. तर अशा पद्धतीने व्यवस्थित अशा ह्या प्लेट मी तयार करून घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने फक्त तुम्ही गुढीपाडव्याला अशी ही गुढी वस्त्र किंवा गुढीपाडव्यासाठी ही गुढी नक्कीच उभारू शकता. बघू शकता साडीचा वापर करून एकदम सोपी साधी सिंपल पद्धत आहे. या पद्धतीने सुद्धा तुम्ही म्हणजे अशी काठपदर साडीपासून गुढी उभारू शकता, गुढी वस्त्र तयार करू शकता. तर खूप सुंदर देखील आहे. आता त्यानंतर दुसरा प्रकार किंवा दुसरी पद्धत मी तुम्हाला दाखवत आहे. तर इथं मी साडीची 4 पदरी घडी करून घेतलेली आहे आणि बघू शकता साडीचा निम्मा भाग बघू शकता असा काठावरती काठ असे मी इथं टाकून घेतलेला आहे. थोडंसं अंतर सोडलेलं आहे, बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला समजलेच असेल. थोडंसं वर मी ठेवलं आहे काठ आणि त्यावरती काठ अशा पद्धतीने मी इथं साडीचे ठेवून घेतलेले आहेत. आता साडीच्या ना एका बाजूने किंवा एका टोकाने सुरुवात करायची आहे आणि अगदी 2 बोटांमध्ये धरून जेवढ्या प्लेट तुम्हाला या साडीच्या तयार करता येईल ना तेवढ्या प्लेट इथं तयार करून घ्यायच्या आहेत साडीच्या. तर मी इथं सर्व प्लेट्स इथं तयार करून घेतलेल्या आहेत बघा अशा पद्धतीने. आता एका ठिकाणी ह्या प्लेट्स सर्व जोडून घेतल्यानंतर ना इथं एखादी सेफ्टी पिन लावून घ्यायची आहे. तर मी इथं ज्या काही प्लेट आहेत ना वरच्या बाजूने उजव्या हातामध्ये ज्या साडीच्या प्लेट्स मी धरलेल्या आहेत ना इथं मी एक पिन लावून घेणार आहे, जेणेकरून या प्लेट निसटू नये यासाठी. तर इथं तुम्ही दुसरं काही जर समजा सुई धाग्याने टाके मारले तरीही चालतील. तर मी इथं सेफ्टी पिन वापरत आहे. अशा पद्धतीने सेफ्टी पिन लावून घेतली आणि त्यानंतर साडीचे जे काही खालचे काठ आहेत ना ते अशी या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असे थोडेसे पसरून घ्यायचे आहेत. म्हणजे वरच्या साडीचे जे काही वरचे प्लेट आहेत ते आपण जोडून घेतल्या आणि खालचे जे काही काठ आहे, बॉर्डर आहे साडीचे, ते छान अशा आपण पसरून घ्यायचे आहे. बघा व्यवस्थित अशा ह्या साडीच्या ज्या काही प्लेट्स आहेत त्या संपूर्ण अशा मी व्यवस्थित इथं करून घेतलेल्या आहे. अगदी ह्या पद्धतीने सुद्धा तुम्ही या गुढीपाडव्याला अशी छानसा या काठपदर साडीचा वापर करून छान असे गुढी वस्त्र नक्कीच तयार करू शकता. बाजारातून तुम्हाला कोणतेही गुढी वस्त्र आणण्याची गरज नाही किंवा एका मी सांगितले तुम्हाला याऐवजी तुम्ही ब्लाऊज पीसचा सुद्धा वापर करू शकता. आता त्यानंतर इथं मी तिसरी पद्धत दाखवत आहे, साडीचाच वापर करून गुढी वस्त्र कसं तयार करायचं. तर इथं साडीची ना एकदम बघू शकता 8 पदरी घडी करून घेतली आणि साडीचा म्हणजे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे साडीची अशी ना अर्ध्या भागामधून किंवा निम्म्या भागामधून अशी साडी व्यवस्थित अशी टाकून घेतलेली आहे बघा. आता त्यानंतर ना व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे साडीचे जे काही काठ आहे एका साईडने, तर साडीच्या एका बाजूने आपण असे प्लेट तयार करून घ्यायचे आहेत. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे इथं मी जेवढ्या प्लेट्स होतील अगदी तेवढ्या प्लेट मी इथं टाकण्याचा प्रयत्न करत आहे. पण वरच्या बाजूने ना प्लेट एकावरती एक ठेवून घ्यायची आहे आणि काठाची साडीची जी काही काठाची किंवा बॉर्डरची बाजू आहे ना तिकडून आपण पसरून घ्यायचं आहे. म्हणजे ती बाजू आपण बॉर्डरची पसरून घ्यायची आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि तिथंसुद्धा जिथं वरच्या बाजूने एकावरती एक असे प्लेट मी जोडून घेतलेल्या आहेत ना तिथं मी एक सेफ्टी पिन लावून घेणार आहे. तर इथं या पद्धतीने सेफ्टी पिन लावून घेतलेला आहे, बघू शकता. अगदी या पद्धतीने सुद्धा तुम्ही एकदम साधी सुबक आणि सुंदर अशी ही गुढी वस्त्र ही अशी तयार करू शकता तुम्ही साडीचा वापर करून, किंवा तुमच्याकडे साधी सिंपल साडी असेल ना त्या साडीपासून जर तुम्हाला गुढी वस्त्र तयार करायचं असेल तर नक्कीच करू शकता. आपल्या मराठमोळी सणासाठी तुम्ही असे हे घरगुती आपल्या घरातच असलेल्या साडीचा वापर करून किंवा साधी असेल किंवा काठपदर साडी असेल त्या साडीचा वापर करून तुम्ही नक्कीच गुढी वस्त्र तयार करा. तर या 3 पद्धतीपैकी तुम्हाला कोणती पद्धत आवडली ती देखील मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका.